देशी दारूचे दुकान गावाबाहेर काढा, दारू बंदी करा, महिलांच्या ग्रामसभेत महिलांचा आक्रोश. महिला दिनानिमित्त करंजी येथे महिला ग्रामसभा. करंजी येथे बसस्थानकावर असलेले देशी दारूचे दुकान हटवा, दारूबंदी झालीच पाहिजे, असा आक्रोश महिलांनी आज महिला दिनाचे औचित्य साधून येथील उत्तरेश्वराच्या मंदिरातील सभागृहात महिलांनी आयोजित केलेल्या ग्रामसभेत केला. या ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच नसीमताई शेख होत्या. शहर पाथर्डी महामार्गावरील नगर पाथर्डी महामार्गावरील पाथर्डी तालुक्याच्या करंजी महत्त्वाचा थांबा असा समजला जातो. लांब लांबचे प्रवासी या ठिकाणी थांबतात, परंतु या बसस्थानकावरच देशी दारूचे दुकान असल्याने सकाळपासूनच झिंकणाऱ्यांची संख्या जास्त असते. याचा मोठाच त्रास बसस्थानकावरील महिला, व्यावसायिक, शाळेत जाणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना व प्रवाशांना होतो. आज महिला दिनाचे औचित्य साधून महिलांनी येथील उत्तरेश्वराच्या सभागृहात ग्रामसभा आयोजित केली होती. सरस्वतीच्या फोटोची पूजा करून ग्रामसभेस सुरुवात करण्यात आली. या ग्रामसभेत बसस्थानकावरील देशी दारूचे दुकान गावापासून 2 किलोमीटरवर लांब हटवण्याची एकमुख मागणी केली. यावेळी महिलांनी जोरदार घोषणाबाजी केली. सरपंच नसीमताई शेख यांनी हा ठराव ग्रामसभेत मांडताच महिलांनी त्यास एकमुखी पाठिंबा जाहीर केला. स्टँड परिसरातील मध्यावर असलेले देशी दारूचे दुकान गावाबाहेर हटवण्याची मागणी केली होती. हे दुकान गावाबाहेर घालवण्यासाठी विरोधी सदस्यांनी उपोषणही केले होते. यावेळी अनेक महिलांनी आपले मत मांडून हे देशी दारूचे दुकान गावाबाहेर घालवण्याची मागणी केली. या ग्रामसभेला रफिक शेख, सुनील शेठ साखरे, आबासाहेब अकोलकर, उपसरपंच गणेश अकोलकर, शिवाजी भाकरे, नवनाथ आरोळे, राहुल अकोलकर, सुनील अकोलकर, बाबा गाडेकर, दिलीप आहेर यासह मोठ्या संख्येनं मान्यवर व ग्रामस्थ व महिला उपस्थित होत्या. करंजी बसस्थानकावरील देशी दारूचे दुकान 15 वर्षांपूर्वीच हटवण्यात यायला पाहिजे होते. या रस्त्यावर जाणाऱ्या विद्यार्थी, महिला, व्यावसायिक यांना होणारा त्रास टळला असता, परंतु हा ठराव माझ्या काळात होतोय हे माझे भाग्य आहे, असे करंजीच्या सरपंच सौ नसीमताई शेख यावेळी यांनी सांगितले. प्रतिनिधी अशोक मोरे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.